हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी राजमा घेतला आहे. हा राजमा मी रात्रभर भिजत ठेवला होता. आता याला आपण स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता इथे मी कुकरला हा राजमा 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर इथे मी कुकरला याच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि राजमा बघा छान असा मऊसूत शिजलं देखील आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे बारीक, तो यामध्ये घातला आहे. आता आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी कांदा 1 मिनिटभर परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. ती देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे. कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट परतून झाली की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. मी ते एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. आता तो देखील आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी कांदा मसाला, बेडगी मिरची पावडर, हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला घेतला आहे. तो यामध्ये आपण घालून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घेतले की यामध्ये आपण जो राजमा शिजून घेतला होता तो देखील यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी घातलं नाही आहे, जे आपण राजमा शिजवलं आहे ते पाणी होतं तेवढंच पाणी मी यामध्ये घातलं आहे. मला भाजी खूप जास्त पातळ करायची नाही आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यावरती झाकण ठेवून हे 5 मिनटं शिजून देणार आहोत. 5 मिनटं झाली आहे, आपण झाकण काढूया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता छान अशी आपली ही भाजी झाली आहे. कलर देखील खूप छान आला आहे आणि खूप जास्त पातळ देखील नाही आणि खूप जास्त घट्ट देखील नाही आहे अशी मी ही भाजी ठेवली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरतून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.